नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी पाचचा विजेता सूरज चव्हाण लवकरच मराठी चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. बिग बॉसच्या पाचव्या पर्वाचा विजेता ठरल्यानंतर दिग्दर्शक केदार शिंदेंनी सूरज चव्हाण प्रमुख भूमिका असलेला झापुक झुपुक सिनेमात दिसणार असं म्हटलं होतं. त्यानंतर हा चित्रपट कधी प्रदर्शित होणार याची प्रेक्षकांना उत्सुकता लागली आहे. आता स्वतः सूरज चव्हाणच्या इंस्टाग्राम अकाउंटवर चित्रपट कधी प्रेक्षकांच्या भेटीला येणार हे पाहायला मिळत आहे. या पोस्टमध्ये सूरज चव्हाणचा चित्रपटातील लुक पाहायला मिळत असून झापुक झुपुक हा सिनेमा केव्हा प्रदर्शित होणार हे जाहीर केले आहे. सूरजच्या लुकबद्दल बोलायचे झाले तर धोतर नेसले आहे, त्यावर कुर्ता घातला आहे, त्यावर कोट घातल्याने तो आणखी हँडसम दिसत आहे. हातात अंगठ्या, मनगटावर घड्याळ, गळ्यात सोन्याची चेन, डोळ्यांवर गॉगल व चेहऱ्यावर मोठे हसू अशा लुकमध्ये सूरज चव्हाण दिसत आहे. झापुक झुपुक विषयी बोलायचे झाले तर या चित्रपटाचे दिग्दर्शन केदार शिंदे यांनी केलं आहे, तर निर्माती ज्योती देशपांडे व बेला केदार शिंदे यांनी केली आहे. तर बिग बॉस मराठी पाचचा विजेता सूरज चव्हाण याचा चित्रपट झापुक झुपुक हा पंचवीस एप्रिलला आपल्यांना पाहता येणार आहे. तर मित्रांनो, आपण सूरज चव्हाण याचा झापुक झुपुक हा चित्रपट पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंटमध्ये नक्की कळवा.